नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ग्राम संसद अंबा, तालुका परतूर आणि नवजीवन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल व रिसर्च सेंटर जालना यांच्या संयुक्त विद्यमाने अंबा, तालुका परतूर येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराप्रसंगी आदर्श ग्राम संसद अंबाचे सरपंच मेराज खतीब यांनी लोकसहभागातून अंबा गावचा सर्वांगीण विकास होत असल्याचे त्यांनी सांगितले. पाणी, स्वच्छता आणि आरोग्य यावर ग्रामपंचायत काम करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी डॉक्टर आशिष राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अंबा येथे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये बचत गटाच्या महिला, नागरिक, ज्येष्ठ नागरिक या सर्वांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. यावेळी संयोजकाच्या वतीने आरोग्य शिबिरामध्ये विविध रोगाचे निदान करून औषधोपचार आणि आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिराप्रसंगी सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित.
दिनांक 14/9/2024, वार शनिवार. आज आयोजित नवजीवन हॉस्पिटल व ग्रामपंचायत अंबा यांच्या सौजन्याने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याला ग्रामस्थांचा उत्कृष्ट असा सहभाग मिळाला. अंबा ग्रामपंचायत नेहमीच पाणी, आरोग्य या घटकावर काम करत आहे. यामुळेच ग्रामपंचायतला तंटामुक्ती अटल भूजल योजना जिल्ह्यात प्रथम पारितोषिक मिळाले आहे.